nashik शहरातून तडीपार केलेला सराईत गुन्हेगार संतोष रमेश दाते, वय वर्ष 48, राहनेर दातेवाडा, भद्रकाली, nashik याला गुन्हे शाखा युनिट 1ने धडक कारवाईत ताब्यात घेतले आहे. nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. दिनांक 21/2/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट 1ने गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तडीपार आरोपी संतोष दाते हा गाडगे महाराज धर्मशाळेजवळ अमरधाम रोड, nashik परिसरात धारदार शस्त्रासह फिरत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आचल मुदगल यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने सापळा रचला. संशयित हालचाल करताना दिसताच पोलिसांनी त्याला ओळखले. पोलिसांची चाहूल लागताच तो पळण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पथकाने तत्काळ पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. अंगझडती दरम्यान त्याच्या ताब्यातून एक स्टीलची कुकरी, किंमत अंदाजे 1000 रुपये जप्त करण्यात आली आहे. तडीपार असतानाही शहरात वावर आणि शस्त्र बाळगल्याप्रकरणी त्याच्यावर भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर्म ॲक्ट 4/25, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142, महाराष्ट्र पोलीस कायदा 135 प्रमाणे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास भद्रकाली पोलीस करीत आहे. ही कारवाई गुन्हे शाखा युनिट 1च्या nashik शहर यांच्या पथकाने धाडसी पद्धतीने पार पडली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.